जय जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
हिंदू धर्म की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. या आतंकवाद्यांचं करायचं काय? या आतंकवाद्यांचं करायचं काय?
भारत माता की, भारत माता की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय. या आतंकवाद्यांचं करायचं काय? या भ्याड हल्ल्याचा
महिलांच्यातलं कोणाला बोलायचं?
मी ॲडव्होकेट शरद जगदाळे, विश्व हिंदू परिषद तालुका अध्यक्ष म्हणून आता काम पाहत आहे. काल जो पहेलगाम या ठिकाणी काश्मीर जम्मू काश्मीर येथे पहेलगाम या ठिकाणी जो आतंकवाद्यांनी बे भ्याड हल्ला केला, त्यात आपले भारत राष्ट्रातील विविध राज्यातील पर्यटक होते, त्यात सव्वीस जणांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. व ज्यावेळी या आपल्या पर्यटकांची हत्या अतिरेक्यांकडून करण्यात आली त्यावेळी त्यांनी फक्त एकच प्रश्न विचारला की तुमचा धर्म कोणता, तर त्यांनी फक्त हिंदू धर्म एवढं उत्तर दिलं की त्यांनी गोळ्यांची फायरिंग सुरू केली. त्या सव्वीसमधले एकही जण वाचला नाही, सर्वच सर्वजण तिथंच दारातीर्थी पडलेले आहेत. तर त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही आज फलटण येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने एकत्र जमलेलो आहोत व प्रांत साहेबांना निवेदन, तहसीलदार साहेबांना प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी आज आम्ही एकत्र जमलो आहोत. तर या भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करतो व इथून पुढे अशा घटना होऊ नयेत यासाठी भारत सरकारला आम्ही विनंती करतो की जम्मू काश्मीर जिथे पर्यटन स्थळ आहेत तिथे आपल्या लष्करी दलांचा जो हे आहे पेहरा वाढवण्यात यावा व आपले जे पर्यटक तिथे जातात त्यांना संपूर्ण शंभर टक्के सुरक्षेची ग्वाही सरकारने भारतीय जन जनतेला द्यावी ही आमची नम्र विनंती. धन्यवाद.
काल जम्मू काश्मीर येथे पहलगाम येथे जो हल्ला झाला त्याचा प्रथमतः मी फलटण तालुक्यातील सर्व तमाम नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. अत्यंत शांतताप्रिय चालू असलेल्या भारतामध्ये पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी डोकं वर काढण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे, मी सरकारला या निमित्तानं निवेद विनंती करणार आहे की अशा भ्याड हल्ल्याचा खऱ्या अर्थानं बिमोड केला पाहिजे आणि जे सव्वीस लोक त्या ठिकाणी धारातीर्थी पडलेले आहेत त्या सर्वांना फलटण तालुक्यातल्या तमाम जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज शासनाला मी एक निवेदन दिलेलं आहे की या हल्ल्याचा तपास होऊन लवकरात लवकर ज्यांनी हे हल्ले केलेले आहेत त्या हल्लेखोरांना शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर चांगल्या पद्धतीचा जरब बसेल आणि पुन्हा एकदा जम्मू काश्मीरमध्ये चांगल्या पद्धतीची शांतता प्रस्थापित होऊन तिथल्या भारतातल्या सर्वच नागरिकांना सुरक्षित असं वातावरण सरकारनं करावं अशीही सरकारला या निमित्तानं मी विनंती करतो.
नमस्कार. आता श्रीनगर पहलगाममध्ये जो हल्ला झाला, म्हणजे आतंकवाद्यांनी आणला, त्यांच्याबद्दल जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथं संपूर्ण दुर्गावाहिनी आणि मातृशक्ती इथं उभं राहिलेलो आहोत. दुसरी गोष्ट, हा जो भ्याड हल्ला झाला त्यामध्ये फक्त हिंदू आडनावं किंवा द- धर्म विचारून हल्ला गेला. तर आज आम्हाला भारतामध्ये सुद्धा काय म्हणायचंय की अशा प्रकारचे हल्ले घडले गेले पाहिजेत का? आपल्या सर्व हिंदू धर्मांना आता प्रामाणिक आपलंच मानावं अशा पद्धतीचं तिथं राज्य यावं याच्याबद्दल आम्ही मागणी करत आहोत. जय श्रीराम.